काय रामय रामय मनी बाई राम गाय, राम संगतीला चांग गाईला, राम संगतीला संगतीला चांग बाईला नाही. त्या ग रामाच्या गाय रामाच्या गुणगायाचा, माझ्या हुरद्या हुरद्या बंग बाईला नाही, माझ्या हुरद्या हुरद्या बंग बाईला नाही. अग रामय मनी ग राम, असं रामय मनी ग राम. आबा हाल्या म्हण ग तिला लय काढते तोडूनच पाक. रामचा कबीराचा गा खडा, रामबाईचा कबीराचा न खडा. एकल्या रामाचं नाव गा घेता, माझ्या बाई रंगल्या दात ग दाडाय, माझ्या रंगल्या दात ग दाडा, माझ्या बाई रंगल्या दात बाई दाडाय. अग रामया म्हणी ग राम, काय रामया म्हणी ग राम. आधी रामाचं नाव गा घ्याव, आधी रामाचं रामाचं नाव बाई घ्यावं. माझ्या बाळाला सांगू गा किती, मंग चितल्या चितल्या कामाबाई जावय, मंग चितल्या चितल्या कामाबाई जावय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.